सनदी अधिकारी उपस्थित होते. हवामान बदलाच्या संकटाचा सामना करताना स्थानिक पातळीवर नैसर्गिक उपायांना प्रोत्साहन आणि वित्तपुरवठा या विषयावर मुंबईत पत्रसूचना कार्यालय आणि युनिसेफ यांनी संयुक्त परिसंवादाचं आयोजन केलं होतं. या परिसंवादात सामूहिक हवामान बदल प्रयत्न, युवकांचा सहभाग आणि शाश्वत जलऊर्जा साधनांचा वापर करण्यावर भर देण्यात आला. पत्रसूचना कार्यालयाच्या पश्चिम विभागाच्या महासंचालिका स्मिता वत्स शर्मा यांनी या विषयात प्रसारमाध्यमांच्या भूमिकेबद्दल बोलताना लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासोबतच शासनाचंही या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यात माध्यमं महत्त्वाचं योगदान देतात असं सांगितलं. शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाचे संचालक सुधाकर बोबडे यांनी यावेळी या अभियानाची माहिती दिली. सत्तावीस हजार गावांमध्ये हे अभियान पोहोचलं असल्याचं त्यांनी सांगितलं.